आज काय झालं मैत्रिणींनो, सकाळी मी उठले, मिस्टर मला बोलले की जा म्हणे कवळ्या उन्हामध्ये बैस. मला असं माझ्या मानेला सांग दाखवत होते की बघ तुझी स्किन इथे कशी लूज होते. तर आता साहजिक आहे, जसं तुम्हालाही माहिती आहे, माझं रनिंग फिफ्टी चालू आहे आणि जसं जसं आपलं वय वाढत जाईल तसं तसं जे एजिंग साईन आहे ते दिसणारच आहे आणि ते एकदम नॅचरल आहे. तर त्याच्यावर आपण खूप जास्त विचार करायला नाही पाहिजे. हो, आपल्याकडून जेवढी काळजी घेता येईल ती आपण नक्कीच घेतली पाहिजे. हेल्दी खाल्लं पाहिजे, आपली लाईफस्टाईल हेल्दी असली पाहिजे, भरपूर पाणी पिलं पाहिजे, योग्य प्रमाणात झोप घेतली पाहिजे, त्याचबरोबर थोडा का होईना व्यायाम केला पाहिजे, स्किन केअर रुटीन फॉलो केलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आपण करूनही थोडंफार ते दिसणारच आहे. जसं मी म्हटलं ते नॅचरल आहे आणि प्रत्येकाला म्हातारं व्हायचं आहे. तर मला तर खरंच या गोष्टी मॅटर नाही करत, परंतु चला त्यांनी मला माझ्या काळजीपोटी सांगितलं आणि उन्हात बसल्याने विटामिन डी मिळतं, तर मी आज सकाळी विटामिन डीसाठी उन्हात जाऊन दहा पंधरा मिनटं बसून आली, तर मलासुद्धा खूप छान वाटलं.